रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या कारला अपघात झाला आहे. साताऱ्यातील खंबाटकी घाटामध्ये अपघात झाला असून मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या कारला अपघात झाल्याची घटना घडली आहे. आठवले यांच्या कारला साताऱ्यातील खंबाटकी घाटामध्ये अपघात झाला. समोर वाहनाने अचानक ब्रेक दाबल्यामुळे आठवले यांची कार पुढच्या गाडीवर धडकली. या अपघातात सुदैवाने रामदास आठवले आणि कुटुंब सुखरूप आहेत. रामदास आठवले यांच्या पत्नीला किरकोळ इजा झाली आहे. या अपघातानंतर खंबाटकी घाटामध्ये वाहतूक जाम झाली आहे. रामदास आठवले हे साताऱ्यातील वाईमधून पुण्याच्या दिशेने जात होते. त्यावेळी रामदास आठवले यांच्या ताफ्यातील एका कंटेनरला कार धडकली. त्यानंतर ताफ्यातील एका कारने अचानक ब्रेक दाबला. त्यानंतर आठवले यांची कार ही समोरील गाडीला धडकली. या अपघातात रामदास आठवले सुखरूप असून त्यांच्या पत्नीला किरकोळ इजा झाली आहे. या अपघातात वाहनाच्या पुढील बाजूचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातानंतर रामदास आठवले हे दुसऱ्या कारने मुंबईकडे रवाना झाल्याची माहिती मिळत आहे.